सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. हा एकदम सकाळचा टायमिंग होता, बरोबर आता 6 वाजलेले होते. तर मी सकाळी उठल्याच्या नंतर सर्वप्रथम बाहेरच आले, कारण इतकी छान थंडीगार हवा चालू होती बाहेर आणि एवढा पाऊस पडलेला होता रात्री, खूप पाऊस झालेला होता. इथं बाहेर तुम्हाला दिसलं असेल, अंगणामध्ये पाणीसुद्धा तुंबलेलं होतं, एवढा पाऊस झालेला होता. तर त्याच्यानंतर आहे ना मी पोर्च धुवून काढला, कारण पोर्चवरती ना जी कुंड्यामधली माती असते ना, तर ती पाणी पाऊस पडला की ती खाली पडते. तर एवढी माती माती झालेली होती आणि देवांश पण माझ्यासोबत लगेच उठला अर्ध्या तासानं. तर तो म्हणत होता की तू मला पाणी मारू दे, तू नको मारू पाणी, त्याला पाणी मारायचं होतं. तर इथं मग मी ते स्वच्छ धुवून घेतलं, झाडांनाही सुद्धा पाणी टाकून दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी पोछा मारून घेतला. इथं देवांची मनाची समाधानी म्हणून तो इथं पाणी टाकतोय झाडांना. तो मला म्हणतो की मी तुला मदत करतो मम्मी. तर इथं तो झाडांना पाणी टाकत होता आणि सकाळी सकाळी त्याने इतके छान वाटत होतं, एकदम छान थंडीगार हवा सुरू होती बाहेर. तर मी बाहेरचे कामं करून घेतले आणि मी तुम्हाला झाडंसुद्धा दाखवते. तर हे बघा, इथं उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपले झाडं किती छान झालेले, हिरवेगार झाडं झालेले. कारण झाडांची जर व्यवस्थित काळजी घेतली आपण तर झाडं म्हणजे व्यवस्थित राहतात. तर झाडांना कधीच दुपारी पाणी द्यायचं नाही, सहसा त्यांना सकाळीच पाणी द्यायचं, सकाळी नाही तर शक्य झाल्यास संध्याकाळी. संध्याकाळी पण नाही दिलं तर चालतं, पण नाहीच तुमच्याच्यानं देणं झालं तरच तुम्ही संध्याकाळी पाणी द्या, नाही तर तुम्ही सकाळी जर झाडांना पाणी दिलं ना तर इतके छान टवटवीत झाडं दिवसभर राहतात. आणि इथं आपली तुळशीसुद्धा, तुळशी माता पण बघा इतकी छान टवटवीत झालेली आहे. मला सगळेजण म्हणतात किती छान तुळस झालेली आहे तुमची. त्याच्यानंतर मी घरात आले आणि घरात आल्याच्यानंतर मग चहा घ्यायची इच्छा झाली, तर इथं मग मी सकाळी सकाळी माझ्या मिस्टरांसाठी माझ्यासाठी चहा ठेवला, कारण आज त्यांना स्कूलमध्ये जायचं होतं, त्यांना काम होतं स्कूलमध्ये. तर इथं त्यांना आज अंडा भुर्जी खायची होती, तर ते म्हणे मला तू टिफिन दे, म्हणजे मी सोबत डब्बा घेऊन जातो. तर इथं मी त्यांच्या टिफिनसाठी छान अशी अंडा भुर्जीची भाजी बनवली. त्याच्यानंतर मग मी आमच्यासाठी चहासुद्धा ठेवणार होते आणि मला आहे ना लोणीसुद्धा काढून ठेवलेलं होतं बाहेर, तर मला तूप बनवायचं होतं, एवढी मोठी साय जमा झालेली होती, तर मग मला याचं लोणी बनवायचं आहे. तर हे सकाळीच मी काढून ठेवलेली आहे बाहेर. आणि बाहेर ताजा ताजा सांबार आलेला होता, तर तो घेतला मी 5 रुपयाचा. तर माझे मिस्टर चालले गेले, म्हणजे मी त्यांचा टिफिन देऊन दिला आणि त्याच्यानंतर मग माझी सुरू झाली घरातली क्लिनिंग. तर इथं 2-3 दिवसापासून देवांशला औषध सुरू आहे, 2-3 दिवस नाही, जवळपास आता 8 दिवस झाले त्याला खूपच सर्दी झालेली आहे. त्याची सर्दी ना अशी ठीकच होत नाही आहे, तर त्याला औषधच सुरू आहे. त्याच्यानंतर मी पूर्ण रूम आवरून घेतली आणि इथं तुम्हाला दिसतंय खिडकीमध्ये मी छोटेसे प्लॅन्ट लावलेले आहे, तर ते बघा किती छान झालेले आहे. मनी प्लॅन्ट तर असा छोटासा होता, तर एवढा मोठा मनी प्लॅन्ट झालेला आहे. तर हॉलमधले बेडशीट आणि ते ना तर मी काल मशीनला लावलेले होते, तर ते पण माझे टाकायचे तसेच बाकी होते, म्हणजे मी टाकलेच नाही ते काल. तर इथं मी हातोहात थोड्या वरच्यावर आहे ना थोडंसं क्लिनिंग करून घेत होते, म्हणजे जास्त नाही पण थोडीशी डीप क्लिनिंग.
कारण मग आपण अशी सारखी करत राहिली तर एवढं खराबही होत नाही आणि व्यवस्थितही राहतं. तर इथं मग मी तेच केलं, थोडेसे पुसपास करून घेतलेली होती. आणि सकाळी सकाळी कसं खूप सारे कामं होतात आणि कामं करण्याची इच्छाही होते, कारण दुपारून तर मग काहीच नाही करावं वाटत. सकाळी तर किती कामं केले तर होतात आणि सकाळी जर लवकर उठलं तर आपले कामं म्हणजे लवकर होतात आणि व्यवस्थित नियोजनानं कामं होतात. तर मी सकाळी कसं लवकर उठते, म्हणजे माझा 5:30-6चा टायमिंग दररोज उठण्याचा आहे. शक्यतो मी 5:30लाच उठते, पण एखाद्या वेळेस समजा आता सध्या सुट्ट्या लागलेल्या आहे ना, तर त्याच्यामुळं मग मी 6 वाजता उठते, तर त्याच्यामुळं कामं कसे व्यवस्थित होतात. तर इथं मी बेडशीटसुद्धा बदलून घेत होते. तर इथं मी हे बेडशीट टाकून दिलं आणि मला आहे ना सोफ्याचे कवरसुद्धा धुवायचे होते, पण म्हटलं आता सध्या राहू द्या, कारण आम्हाला 1-2 दिवसानं गावाला जायचं आहे. तर मग त्याच्यामुळं मी काही ते धुतले नाही, म्हटलं तिथून आल्याच्यानंतर देऊ, कारण तिथून गावाहून आल्याच्यानंतर एवढी धूळ होते घरामध्ये. तर हे बघा इथं माझा पूर्ण हॉल आहे ना मस्त छानपैकी आवरून झालेला आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she
Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला ताईंनो, मी सकाळीच आज व्हिडिओला सुरुवात केलेली होती आणि मी सकाळीच आज बरेचसे कामही करून घेतलेले आहे. आज माझे मिस्टर स्कूलमध्ये गेलेले आहे, त्यांच्या शाळेत थोडंसं त्यांना आज काम होतं. तर देवांश आणि मी आम्ही दोघंच जणं घरी आहे. तर देवांशले पण आज अंड्याचं आमलेट खायचं होतं, तर मी त्याच्यासाठी आमलेट बनवून दिलं आणि मी काही खाणार नाही. तर मी माझ्यासाठी ना ज्या मुंगवड्या असतात ना उन्हाळ्यात बनवले जातात वाळवणीचा पदार्थ, तर त्याच्या त्या मुंगवड्याची मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. इतक्या छान होतात आणि मला खूप आवडतात. तर चला म्हटलं ताईंना आज त्याची रेसिपी शेअर करूया. तर चला मग, आणि देवांश पण दाखवते मी तुम्हाला काय करते. इथं मागं तुम्हाला जे कपडे दिसत आहेत तर त्या कपड्यांच्या मला प्रेससुद्धा करायचे आहे. आणि इथं देवांश आहे. काय करतोय देऊ? आमलेट खातोय. तर हे बघा इथं मी देवांशले आमलेट बनवून दिलं, तर तो आमलेट खातोय. आंघोळ झाली? केली तू आंघोळ? तर चला ताई मी आता तुम्हाला छान रेसिपी दाखवते. देवांश ना TV पाहतोय. आणि सकाळी माहिती तुम्हाला आज मी एवढे मोठे भांडे घासलेले आहे. आज खूप सारे भांडे पडलेले होते, थोडेसे रात्रीचे भांडे होते, मी काही सकाळी भांडे घासलेच नाही, तर मग मी ते आता सकाळीच घासून घेतले. तर एवढे टोपलंभर भांडेसुद्धा घासले. इथं मी मशीनला कपडे लावलेले.
आणि आत्ता थोडंसं ऊन पडलेलं आहे बाहेर, आतापर्यंत तर आभाळच होतं, आता थोडंसं ऊन पडलेलं आहे. इथं जी आपल्याला भाजी बनवायची आहे ना मुंगवड्याची, इथं हे तुम्हाला दिसतंय, मागच्या वर्षी माझ्या आईनं दिलेल्या आहे ह्या मुंगवड्या, तर मी अजून त्याच वापरते. आता जर आईकडे गेले तर मी परत दुसऱ्या घेऊन येणार. तर इथं जे मुंगवड्यासाठी लागणारं साहित्य आहे तर इथं मी ते पूर्ण काढून घेतलेलं आहे. इथं मी त्या मुंगवड्या ना थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहे खलबिद्यामध्ये, म्हणजे त्या अख्ख्या नाही टाकायच्या. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर त्या अख्ख्या आहे, हे बघा अशा आहे, तर त्या अशा नाही टाकायच्या, तर त्या काय करायच्या अशा ठेचून घ्यायच्या थोड्याशा खलबिद्यामध्ये, म्हणजे थोड्याशा बारीक करायच्या. इतकी छान टेस्ट येते आणि इतक्या छान लागतात त्या चवीला. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीनं बनवणार. इथं मी सांबार कट करून घेतलेला आहे. इथं मी एक मोठ्या साईजचा कांदासुद्धा कट केलेला आहे आणि इथं मी लसण आहे ना तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. तर चला मी तुम्हाला छान रेसिपी दाखवते. आणि इथं मला तूपसुद्धा बनवायचं आहे. तर सकाळी जी मी लोणी दाखवलं होतं तुम्हाला, तर ते लोणी मी या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मी थोड्या वेळाने ते तूप. तर इथं मी कढई टेकवली, तर त्या कढईमध्ये ना तर मी ह्या मुंगवड्या ना ठेचून घेतलेल्या, तर त्या थोड्याशा भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजायच्या, थोड्याशा भाजायच्या. तर मी त्याच्यामध्ये ते ॲड करते. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. इथं मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथं तेल गरम झालेले आहे, तर मी त्याच्यामध्ये ना मोहरी टाकून घेते, त्याच्यानंतर जिरं, त्याच्यानंतर कांदा, त्याच्यानंतर लसण तो सुद्धा ॲड करते. इथं कांदा आणि लसण लालसर होऊ द्यायचा. ते कांदा आणि लसण लालसर झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करते. तर सर्वप्रथम ना मी हळद टाकून घेते, त्याच्यानंतर घरी बनवलेलं लाल तिखट, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरी बनवलेला लाल मसाला आणि थोडंसं अर्धा चमचा धनिया पावडर, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ज्या भाजून घेतलेल्या आहे ना मुंगवड्या, तर त्या ॲड करायच्या. त्या मुंगवड्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ना पाणी ॲड करायचं.
मी जवळपास याच्यामध्ये एक फुलपात्र आहे ना तेवढं पाणी ॲड केलं. त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते. इथं मी मीठसुद्धा ॲड केलं. तर चला मी आता हे शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. करून घेते, म्हणजे मी ते मिक्सरला ग्राइंड नाही करणार आहे, हाताच्याच साहाय्याने मी ते व्यवस्थित फेटून घेणार आहे, कारण मी ते सकाळीच आज बाहेर काढून ठेवलेलं होतं. तर चला मी तुम्हाला दाखवते ते. तर चला, तर इथं मला आहे ना लोण्याचा गोळा तयार करून घ्यायचा होता. तर तो मी मिक्सरमध्ये काही फिरवणार नाही, मी तो हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घेणार, कारण मी ते सकाळपासून बाहेर काढून ठेवलेलं होतं ना. तर चांगलं 10-15 मिनटं हाताच्या साहाय्यानं एकाच पोझिशनमध्ये फिरून घ्यायचं, तर तो आपोआप गोळा तयार होतो, म्हणजे आपोआप त्याचं लोणी तयार होत चालतं. तर त्याच्यामध्ये थंड पाणी ॲड करायचं, थोडं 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 थंड पाणी ॲड करायचं. मी हात व्यवस्थित पहिले धुवून घेतले आणि इथं हे बघा, ह्या हाताच्या साहाय्यानं असं व्यवस्थित ते फिरवायचं. मी चांगलं ते 5-10 मिनटं फिरवलं तर त्याचा मस्त लोण्याचा गोळा तयार झाला. इथं मिक्सरचं भांडं भरवण्याची गरज नाही. इथं मिक्सरमध्ये एखाद्या दिवस काय होतं, आपण ते फिरवता फिरवता ते खाली पडतं, म्हणजे सांडतं, त्याच्यामुळे मिक्सर भरतं, परत ते पुसा, ते कपडे चिकट होतात. जे पुसल्यानंतर जे कापड आहे ना ते सुद्धा असं चिकट होतं, म्हणजे ते टाकूनच द्यावं लागतं आणि त्याचा वासही इतका खराब येतो. तर त्याच्यामुळं काय करायचं, असं एका पातेल्यामध्ये काढून ठेवायचं चांगलं असं 5-7 घंटे, आणि त्याच्यानंतर हाताच्या साहाय्यानं हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल असा लोण्याचा गोळा तयार होतो. चांगला 5-10 मिनटं फिरवायचा तो एकाच पोझिशनमध्ये, तर तो आपोआप तयार होतो. आणि त्याच्यामध्ये थोडं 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 थंड पाणी ॲड करायचं. तर इथं मी तेच केलं. तर खूप सारं लोणी जमा झालेलं, म्हणजे जमा झालेली होती साय, तर खूप सारं असं लोणी निघलं, जवळपास 3 पाव तूप निघालं होतं त्या लोण्यापासून, कारण खूप सारी साय जमा झालेली होती. मी खूप दिवसापासून तूपच केलं नव्हतं. त्याच्यानंतर हा लोण्याचा गोळा आहे ना मी स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतला, एकदम स्वच्छ पाणी. इथे मी हा लोण्याचा गोळा 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतला, तुम्हाला दिसत असेल. तर मी आता हा लोण्याचा गोळा आहे ना गॅसवरती तूप बनवण्यासाठी ठेवून देते. तर चला, तर इथे मी गॅस सुरू केला. आता गॅसवरती मी हे लोण्याचं पातेलं आहे ना ते ठेवून देते आणि कमी गॅस ठेवलेला आहे, कमी गॅसवरच करायचं तूप. आणि इथं भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर हे बघा ताईंनो, एकदम मस्त अशी इथं ही भाजी तयार झालेली आहे. तर चला मी आता त्याच्यावरती ना मस्त हिरवा गच्चा असा सांबार टाकून घेते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
इथं एकदम मस्त अशी ही भाजी झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि थोडीशी अशी अंगीच रश्श्याची करायची, एकदम कोरडी नाही करायची, थोडासा रस्सा ठेवायचा त्याच्यामध्ये, इतकी छान लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि तुम्ही केल्या ह्या पद्धतीनं करून बघा आणि केल्याच्या नंतर मला नक्की सांगा कशी झाली होती. तर हे बघा इथं छान अशी भाजी तयार झालेली आहे. चला मी आता गॅस बंद करते आणि गरम गरम जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर परत तुमच्यासोबत बोलते. तर चला त्यांना मी आता जेवण करते. आज पोळ्याचा डब्बा घासून घेतला ना, तर मग मी याच्यामध्ये पोळ्या ठेवलेल्या होत्या आणि आज पूर्ण रुमाल आहे ना पोळ्यांचे, तर ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले. तर मी इथं पेपरमध्येच पोळ्या ठेवलेल्या आहेत. पेपरमध्ये पोळ्या ठेवायला नाही पाहिजे, पण मग आज पूर्ण रुमाल धुवून काढले ना, तर मग त्याच्यामुळं मी ते त्याच्यामध्ये ठेवले. तर चला हे बघा इथं मी छान भाजी घेतलेली आहे आणि इथं मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत. तर चला ते मला ही भाजी ना खूप आवडते. तर चला मी आता पोटभर जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर परत बोलते. माझं जेवण झालं आणि जेवण झाल्याच्या नंतर मी पूर्ण गॅसचा ओटा आवरून घेतला आणि इथं तूपसुद्धा तयार झालेलं होतं. तर हे तूप आहे ना मी थंड होऊ देणार आणि थंड झाल्याच्या नंतर मग मी ते डब्यामध्ये ओतून ठेवणार. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.